श्री स्वामी समर्थ. आजच्या लाईव्ह सेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. Shital collectionमध्ये आज आपण सुंदर असा डेली यूजच्या साड्यांचं कलेक्शन पाहणार आहे. आज लाईट गेल्यामुळे जरा उशीर झाला आहे मैत्रिणींनो लाईव्हला, तर सगळ्यांनी हे करायचं, जॉईनिंग करून घ्यायचं आहे. आज छान असं डेली यूजचं कलेक्शन आपण दाखवणार आहे. सुंदर साड्या असणार आहे, त्याच्यासाठी पटकन पटकन लाईक्स करायचे, हार्ट्स करायचे, कमेंट्स करायचे आणि शेअरिंग करायचं आहे. जसं जसं शेअरिंग होईल तसे तसे आपल्या व्ह्युअर्स वाढतील, आपलं जे कलेक्शन आहे ते त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. Shital collectionमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लिंक शेअर केलेली आहे, जॉईनिंग करून घ्या. जॉईनिंग केल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाहीये, छान कलेक्शन दाखवता येणार नाही. आजचं अगदी स्वस्तात मस्त असं सुंदर डेली यूजचं कलेक्शन असणार आहे. स्वस्तात मस्त सुंदर असं डेली यूजचं कलेक्शन असणार आहे. जोपर्यंत मैत्रिणी व्ह्युअर्स वाढत नाही तोपर्यंत आपण लाईव्हला सुरुवात करणार नाही. मोबाईल नंबर फोन करून चला, व्ह्युअर्स जसे की व्ह्युअर्स वाढले की तसं की आपण सुरुवात करून देऊ. नवीन जे असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आज डेली यूजचं सुंदर असं कलेक्शन दाखवणार आहे. स्वस्तात मस्त असं कलेक्शन असणार आहे आपल्याकडे. स्वस्तात मस्त असं सुंदर कलेक्शन असणार आहे. जसे की व्ह्युअर्स वाढले की तसं आपण लाईव्ह सेशनला सुरुवात करणार आहे. लाईट गेली होती त्याच्यामुळे आज उशीर झालाय, वायफाय नव्हतं.
हाय हॅलो मैत्रिणींनो, व्ह्युअर्स वाढले, लिंक शेअर केलेली आहे, लिंक शेअर करा सगळ्यांनी, लिंक शेअर करा म्हणजे मग व्ह्युअर्स आपले वाढतील. जसे की व्ह्युअर्स वाढले की तसं की आपण लगेच कलेक्शन, सुंदर असं कलेक्शन दाखवायला सुरुवात करणार आहे. नंतर या संध्याकाळी साडेपाच नंतर. छान कलेक्शन दाखवणार आहे मैत्रिणींनो, त्याच्यासाठी पटपट पटपट जॉईनिंग करून घ्यायचं आहे. जॉईनिंग केलं तरच हे होणार आहे, आपल्याला छान कलेक्शन दाखवता येणार आहे ना. मैत्रिणी आल्या पाहिजे ना, ते त्याच्याशिवाय कसं दाखवणार सांगा बरं. आज उशीर झाला आहे उलट आपल्याला लाईव्ह सेशनला. आज जॉईनिंग का बरं नाही अजून? लाईक, हार्ट, कमेंट्स करा, जॉईनिंग करा. जॉईनिंग केल्याशिवाय मला समजणार नाही. आज उलट उशीर झालेला आहे. साडेतीनशे रुपयाची साडी, डेली यूजची साडी आज आपण लाईव्हला घेणार आहे. आपल्याकडे त्या साड्यांच्या पाच ते सहा प्रिंट आलेल्या आहे. इथल्या पण काढायच्या होत्या गं, साडेतीनशेवाल्या ह्या बांधणीच्या त्या, म्हणजे मग त्या सगळ्यांचंच होऊन गेलं असतं. तुला बरं. चला तुम्ही जॉईनिंग करा, तोपर्यंत मी साड्या वगैरे काढून ठेवते सगळ्या बाजूला, कारण ऑलरेडी आपल्याला उशीर झालेला आहे आणि मी आम्ही साड्या वगैरे पण अजून आज प्रिपरेशन केलेलं नव्हतं. कस्टमर होते इथे चालू काउंटरला, त्याच्यामुळे प्रिपरेशन केलेलं नव्हतं. गेल्या का गं त्या ताई? ते बोलल्या का?
याची प्रिंट वेगवेगळी करायची का?
हां, ते कॅटलॉग कॅटलॉग असे तयार करून ठेवणार. चला व्ह्युअर्स वाढले की लाईव्हला सुरुवात करणार आहे. व्ह्युअर्स वाढू द्या, व्ह्युअर्स वाढल्याशिवाय सुरुवात होणार नाही. कमेंट्स करा कोण कोण आहे.
कलेक्शन सुंदर असणार आहे देण्या घेण्यासाठी. हॅलो धनश्री ताई, लिंक शेअर करा ना, थोडीशी लिंक शेअर करा म्हणजे मग व्ह्युअर्स वाढतील. आज ऑलरेडी आपल्याला उशीर झालेला आहे, माझ्या अंगावर का आज ऑलरेडी आपल्याला उशीर झाला आहे, त्याच्यामुळे आज डेली वेअरचं सुंदर असं कलेक्शन घेऊन आलेली आहे. एकदम. हॅलो करिश्मा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, नवीन असाल तर okay, new subscriber welcome dear. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you Dhanashree ताई, शेअर डन. ओके ओके, आपल्याला हळूहळू शेअरिंग गिफ्ट वगैरे पण काढायला सुरुवात करायची आहे. आता लाईव्ह सेशन आपण जरा नवीनच आहे, त्याच्यामुळे मला पण अजून ह्या सगळ्या गोष्टी शिकायला म्हणाय म्हणजे शिकायला टाईम लागतोय है ना. थोडंसं तुमच्या मैत्रिणीला समजून घ्या, तुमच्या ताईला समजून घ्या की मी अजून शिकते, त्याच्यामुळे मला हे नवीन नवीन गोष्टींना थोडासा वेळ लागणार आहे. नवीन व्ह्युअर्सचं आपल्या चॅनलमध्ये, आपल्या Shital कलेक्शनच्या पेजला त्यांचं स्वागत आहे. सुंदर असं कलेक्शन आज आपण दाखवणार आहे. भेटलं भेटलं ना?
भेटले.
बरं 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 ठीक आहे, बोला ना.
डायरेक्ट सहा आणले. बरं, मी काय म्हणतो ताई, आ, कोणता कलर म्हणली? डिवाइंडर कलरचे पर्कल द्या. आता हरताल का आली ना, मॅचिंग पाहिजे.
कलर व्हॉट्सअपला मागवून घ्या तुम्ही.
कलर नाही ना, साधा फोन आहे, व्हॉट्सअपला नाही ना हो. गरीब माणसं आहे, आम्हाला कुठं स्मार्टफोन आहे तिकडं.
दाखवा तुम्हाला कसा पाहिजे.
चांगलं भारीतला द्या पण.
हे पहा, सुंदर असं हे कलेक्शन असणार आहे डेली वेअरचं. साडेतीनशे रुपयाला साडी जाणार आहे.
त्यांचं होलसेल दुकान आहे ना, मोठं दुकान आहे.
लांबीला रुंदीला प्रॉपर अशी साडी असणार आहे.
हा
फक्त ह्या साड्यांना साडेतीनशे रुपयाला एक
हा सॉरी बरं का.
नॉर्मल साईज
हा साईज काय ग बाबा तुझी?
आणि हजार रुपयामध्ये तीन साड्या जाणार या. हे हजारमध्ये तीन साड्या जाणार आहे. अगदी वापरता येईल अशी साडी आहे.
पर्कलची साईज काय आहे तुझी?
हे पहा, सुंदर असा हा प्लेन ब्लाऊज पीस येणार आहे.
किंमत सांगताय ना.
छान त्याला असं हे काम केलेलं आहे.
तिकडे वाडा तिकडे याच्यात तिथूनच घेऊन टाकते मग ते साईज काय एवढं.
हे पहा,
ताई, साईज नाही सांगते.
मग लोकल घेऊन टाका ना.
नाही तर साडी घेऊन या उद्या.
हा
साडी घेऊन या, कलर पण समजून जाईल.
कलर मला माहिती आहे ना, साडी मीच नेले घरी, मला माहिती आहे कलर.
हे पहा, सुंदर
फक्त साईजचं काय ते
साईज
असा हा पॅटर्न असणार आहे.
क्लिअर नाही. पण मी दुकानातून नेली ती ना पूजावाल्याकडून, तर मग एवढं काही प्रॉब्लेम नाही आला.
याला पदर वगैरे नाही, ऑल ओव्हर डिझाईन असणार आहे. ऑल ओव्हर डिझाईन असणार आहे.
त्याच्यावर आकडा असतो ना ते पर्कल एखादा आहे का घरी?
नाही, जम्बो असतो आणि नॉर्मल असतो कोणता?
हा हा कलर नाही.
नाही, कलर नाही, साईज.
हा
हे पहा, छान डिझाईन आहे.
बरं, काय करायचं?
फक्त साडेतीनशे रुपयाला एक, हजार रुपयाला तीन.
एखादा उद्या जुना परकर घेऊन या, त्या साईजने मिळून जाईल तुम्हाला.
ती म्हणते साईज मला सांगताच येणार नाही असं वापरायला.
देण्या घेण्यासाठी वगैरे अतिशय सुंदर आहे.
नाही नाही, जु परकर घरी जो आहे ना
स्वतःला वापरायला पण छान आहे.
हां,
फॅब्रिक चांगल्यातलं येणार आहे.
त्यातला एखादा घेऊन या.
त्यातला एखादा आणू असं.
साडेतीनशे रुपयाला
पण त्या
हा, मग आपल्याला
एक, हजार रुपयाला तीन असा
दुधाबरोबर कुठं आणू मी तो?
पुढं अडकून आणा ना.
सुंदर कॉम्बो ऑफर आहे.
<laughs> पिशवीत टाकायचं आणि
कसं आणायचं?
सुंदर कॉम्बो ऑफर आहे.
घेऊन यायचं.
हां,
एका पॅक पार म्हणजे एका
पिशवीत टाकून घेऊन यायचं. हा,
साईज किती किती राहते त्याची?
पार्सलमध्ये तीन साड्या आरामात तुम्ही घेऊ शकता.
एक नॉर्मल साईज राहते आणि एक जम्बो साईज राहते.
याच्या डिझाईन्स पाहून घ्यायच्या आहे तुम्हाला.
एक जम्बो राहते आणि एक नॉर्मल राहते.
ज्या ज्या डिझाईन्स आवडतील तशा वेगळ्या वेगळ्या
हा, मग नॉर्मल साईज आहे.
हे नॉर्मल
तुम्ही घेऊ शकता.
रेड कलर नका देऊ.
हे नॉर्मल साईज आहे का?
हां,
एवढी एवढी नॉर्मल साईज.
प्रत्येक असं काही नाही की बाबा ह्याच प्रिंटमध्ये तीन साड्या
हो हो, पण भारीतला द्या.
हा, भारी.
घेतल्या पाहिजे, असं काही नाही. वेगळ्या वेगळ्या प्रिंटच्या तुम्ही तीन
हा, बरं, ओळखीचे नाही तर मग कसं आहे, म्हणजे घरी खराब
हो हो.
साड्या घेऊ शकता.
निघायचं असं.
हजार रुपयाला तीन असा सुंदर कॉम्बो असणार आहे आपला. ओके, हे पहा, ही चार घडी एवढी आलेली आहे. चार घडी ही मी तुम्हाला मुद्दाम घडी करून दाखवली की साडी लांबी रुंदीला प्रॉपर असणार आहे. कपडा छान आहे, प्रिंट अतिशय सुंदर आहे. हे पहा, प्रिंट पाहून घ्या, अशी सुंदर प्रिंट येणार आहे.
हे बा ताई, हा कलर द्या पा इकडे पहा, हा कलर दिसतो. खाली घ्या, या खाली आता, घ्या खाली, घ्या खाली, घ्या खाली.
प्राईस सुंदर, प्राईसच्या अकॉर्डिंग अतिशय सुंदर साड्या असणार
नाही, त्याच्यावर घ्या, वर घ्या. हा, राईट.
ग्रीन कलर आहे तो,
आहे.
हा
ओके,
हिरवा कलर आहे.
हा, नॉर्मल तसाच कलर आहे.
यातले कलर चार्ट पाहून घेऊ आपण.
कसं आमचं सारखं सारखं येणं होत नाही.
सुंदर असा हा bottle green colour,
याच्यात आहे ना, हा जो दिला ना याच्यात डार्क द्या.
त्याच्यात
bottle green
हा तुम्हाला
डार्क.
colour.
दाखवला पहा, हा डार्क आहे पहा.
ज्यांना ज्यांना
हम्म.
हा, आता हा डार्क त्याच्यामध्ये हिरवाच म्हणतो.
आवडतंय त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. बुकिंग नंबर पिन केलेला आहे, बुकिंग नंबर पिन केलेला आहे. कलेक्शन कसं वाटतंय हे प्राईसच्या मानाने
एक कलर कसा घेऊ?
हा, डार्क.
कलेक्शन कसं आहे
चांगला आहे ना पण?
हा, चांगलं आहे.
किती वाला आहे?
दीडशेला आहे.
हे पहा.
दीडशेला एक.
सुंदर असा हा रेड कलर,
नाही, टिकाऊ पाहिजे मग, नाही तर कसं बा.
याच्यापेक्षा महाग नसतंय पण
सिल्कमध्ये फॅब्रिक येणार आहे, वॉशेबल आहे
हा, नसतो
याच्यापेक्षा महाग नसतंय.
आणि सुंदर
का?
नाही.
असं आहे हे.
बरं, हा एक आणि एक कलर कसा घेऊ ग?
हे पहा, छान navy blue colour,
करागडी आहे. नाही, एक अजून कोण कसं घेऊ सांग ना मला.
navy blue colour.
जाऊ दे ना, दोन घेतो ना.
दोन तीन दिवसाचा लाईव्ह जो आपला झाला त्याच्यामध्ये आपण मोडाल सिल्कची साडी दाखवली होती.
हा, परत परत काय तेच करीत बसायचं ना, असं आहे ना. हा, कोणता कलर नाही आहे तुला सांग बरं सगळं.
मोडाल सिल्कमध्ये एका पनवेलच्या ताईंनी बुकिंग केली, त्यांना साडी आज रिसीव झाली.
हा, कलर हा म्हणजे पर्कल आहे का घरी अजून?
ती साडी त्यांना आवडली, म्हणजे त्यांना फॅब्रिक वगैरे एवढं आवडलं, त्यांनी अतिशय सुंदर आपल्याला फीडबॅक दिलेला आहे.
बरं, मग चालेल, मग एकच घेतो, मग काय दोन घेतो, चला. हो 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 हो, चालेल.
त्याच्यामुळे मी तुमच्यापर्यंत जे काही कलेक्शन पोहोचवणार आहे ते चांगल्यातल्या चांगल्या
काल मी तीन दुकानांमध्ये फिरलो, पण जॉकी भेटलाच नाही डायरेक्ट
काय?
क्वालिटीचं आणि रिझनेबल रेटमध्ये देणार आहे.
पाथर्डी फाट्याचा. जॉकीचे ते हे.
अच्छा अच्छा, हा, ते
हो,
रिझनेबल रेटमध्ये
जास्त भेटत नाही कारण ते महाग
हां,
चांगल्या
असतात ना.
तर बरं तुम्ही मला सांगितलं.
प्रकारचं मी तुम्हाला कलेक्शन देण्याचा प्रयत्न करेल.
कुठं ते आहे का?
लो रेस्ट लो प्राईजपासून ते हाय रेंजपर्यंत आपण एक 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 नवीन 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 प्रोडक्ट देण्याचा प्रयत्न करणार आहे.
मग म्हणून तुमच्या आलो तुमच्या गॅरंटेड वस्तू देतो म्हणून, नाही तर तुम्ही वस्तू नाही करतो. किती करायचं ताई पैसे?
ओके, आता ही साडी फक्त साडेतीनशे रुपयामध्ये हजार रुपयाला तीन साड्या जाणार आहे.
द्यायचे ना?
याच्या कलर चार्ट भरपूर आहे, तुम्हाला जी प्रिंट आवडेल ती प्रिंट तुम्ही बुक करू शकता. हे पहा, हा सुंदर असा कॉफी डार्क कॉफी कलर असणार आहे, डार्क कॉफी कलर,
मी मी काय म्हणतोय, ही पिशवी देण्यापेक्षा ना तुम्ही अशी पर्कलचीच पिशवी द्या plastic.
तशी नाही मिळत आपल्याकडे.
Received one hundred fifty rupees on Google Pay for Business.
नाही का? हे कसं दुधाला माखून जाईल ना, त्याच्यामुळे पिशवी अशी अशी पिशवी द्या ना.
कापडाची पिशवी पाहिजे का तुम्हाला?
सुंदर अशी ही नेव्ही ब्ल्यू कलरची आहे.
थोडी मोठी असली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
आता नेमकी काउंटरला पण कस्टमर चालू आहे मैत्रिणींनो, थोडा आवाज येत असेल, एक पाच मिनिटं फक्त थोडं समजावून घ्या.
हे तुमचे राहू द्या, तुम्हाला काम आहे.
हे पहा, छान असा हा ने पेट्रोल ब्ल्यू कलर आहे, पेट्रोल ब्ल्यू. अतिशय सुंदर साड्या आहे.
पैसे झाले हा?
सिल्क, थोडा सिल्कचा फॅब्रिक आहे, गोळा होणार नाही, काही नाही काही नाही. सुंदर साडी आहे, तुम्ही देण्या घेण्यासाठी अतिशय म्हणजे देऊ शकता. साडीला लांबी रुंदी प्रॉपर आहे. मी जी एक ओपन करून दाखवली आहे. कलर चार्ट पण छान आलेला आहे. आणि साडेतीनशेला एक आणि हजार रुपयामध्ये तीन साड्या मिळणार आहे.
हा. <laughs>
शीतल, ते वाढव आणि पहिलं मला साड्या काढून दे. हे पहा, छान.
एकच मिनिट.
हॅलो जयश्री ताई, thank you Dhanashree ताई. हे पहा, हा प्रिंट पहा किती सुंदर आहे. इंग्लिश कलर कॉम्बिनेशनमध्ये आलेला आहे. हा पूर्ण इंग्लिश कलर चार्ट येणार आहे. याचं कलर्स कॉम्बिनेशन पाहून घ्या तुम्ही.
ठीक आहे का एवढं अजून?
हा तू इकडे ये, पहिले ना मला त्या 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 साड्या काढून दे बरं. हे पहा, किती सुंदर ब्लाऊज पीस आहे ह्या साडीचा. छान बारीक प्रिंट केलेली आहे ना. ताई नवरात्रीसाठी घागरे आणा. हो ताई, नवरात्रीसाठी सुंदर सिल्कचा घागरा आपल्याला मागवायचा आहे आणि मी स्वतः घेतलेला आहे. अगदी तुम्हाला बजेट फ्रेंडली रेटमध्ये मी देणार आहे. मी स्वतः वेअर करून मग लाईव्ह घेणार आहे. त्याची ऑर्डर एक आजकडे वगैरे आपण टाकू, आज उद्याकडे आपण ऑर्डर टाकू, त्या हिशोबामध्ये मग आपल्याला माल मिळून जाईल. नवरात्रीच्या आधी मिळालं तर तुम्हाला ब्लाऊज वगैरे सगळं स्टिच करता येईल. अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये आपण घागरे अवेलेबल करणार आहे सिल्क फॅब्रिकचे. हे पहा, ह्या साड्यांचा कलर चार्ट पाहून घ्या, अतिशय सुंदर आहे. आणि मी त्या पनवेलच्या ताईंचे पण त्यांना पण thank you बोलेल की त्यांनी ट्रस्ट केलं, आमच्याकडनं शॉपिंग केली, त्यांना शॉपिंग आवडली. हे मी आज लाईव्हमध्ये बोलते, त्या कदाचित लाईव्ह आपला पाहत असतील पनवेलवरनं.
हे पहा, फक्त हजार रुपयामध्ये तीन साड्या जाणार आहे. लांब रुंद आहे, विथ ब्लाऊज पीस आहे, विथ ब्लाऊज पीस आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण अप्रतिम आलेले आहे. देण्या घेण्यासाठी सुंदर आहे, स्वतःला यूजला पण चांगले आहे, प्राईसच्या अकॉर्डिंग चांगले आहे. हे पहा, हा ऑनियन कलर असणार आहे, ऑनियन कलर असणार आहे सुंदर असा. स्क्रीनला डबल टॅप करा मैत्रिणींनो, फक्त स्क्रीनला डबल टॅप करायचं. याचे सर्व कलर्स इंग्लिश कलर येणार आहे. एका पार्सलमध्ये तीन साड्या आरामात येतील. फ्री शिपिंग जाणार आहे, फ्री शिपिंग जाणार आहे. जी साडी आवडते त्या साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. हे पहा, सुंदर असा हा मेहंदी कलर आहे, हा छान मेहंदी कलर आहे. कमेंट्स करा कलेक्शन कसं वाटतंय. प्राइसच्या अकॉर्डिंग आजचं आपण अगदी कमी रेंजचं कलेक्शन घेतलेलं आहे, कसं वाटतंय? डिझाईन्स, कलर कॉम्बिनेशन आणि डिझाईन उत्तम आहे. कलर कॉम्बिनेशन आणि डिझाईन सुंदर अशा आलेल्या आहे. लेस नाही, काही नाही, सुंदर अशी साडी आहे आणि इझी टू वेअर आहे, सिल्कमध्ये आहे. साडेतीनशे रुपयाला एक, हजार रुपयाला तीन. छान कॉम्बो तुम्ही घेऊ शकता तीन साड्यांचा. कोणती पण प्रिंट तुम्ही घेऊ शकता, असं काही नाही की ह्या प्रिंटच्याच घेतल्या पाहिजे. हे पहा, सुंदर असं हे दुसरा कलर आहे, स्काय ब्ल्यू कलर आहे हा, स्काय ब्ल्यू कलर. प्राईसच्या अकॉर्डिंग सुंदर असणार आहे ह्या. हे पहा, त्यातली ही लेहरिया एक प्रिंट आहे. आपण हेवीमध्ये साड्या कायम घेतो, कधी कधी हे आपल्याला देण्या घेण्यासाठी साड्या लागत असतात आणि फॅब्रिकही सुंदर आहे. भरपूर रेग डेली यूज करणाऱ्या बायकांनाही अशा कमी रेंजमध्ये साड्या लागत असतात. ही लेहरियामध्ये येणार आहे, लेहरियामध्ये येणार आहे, विथ ब्लाऊज पीस येणार आहे सुंदर असा. Thank you Jayashree ताई, खूप सुंदर कलेक्शन असते. Thank you thank you. हे पहा, सुंदर असं हे आहे फॅब्रिक. फॅब्रिक म्हणजे प्राईसच्या मानाने फॅब्रिक चांगलं येणार आहे आणि कलर्स कॉम्बिनेशन पण सुंदर आलेले आहे. खूप भरपूर जणांना कमी रेंजमध्ये पण साड्या लागतात, त्या हिशोबाने आपण ह्या साड्या अवेलेबल केलेल्या आहे. हे पहा, वाईन कलर, सुंदर असा हा वाईन कलर.
स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपला नंबर मी पिन केलेला आहे. त्याच्यानंतर हा ब्लॅक कलर आणि ब्लॅक कलरला ग्रे कलरची लाइनिंग आहे. ब्लॅक कलरला ग्रे कलरची लाइनिंग आहे. थोडंसं शेअरिंग करत जा. नवीन सबस्क्रायबरनी चॅनलला फॉलो करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. ओके, हे पहा छान असा हा नेव्ही ब्ल्यू कलर, नेव्ही ब्लूला सुंदर असं हे चिंतामणीची लेहरिया दिलेली आहे. छान नेव्ही ब्लू लेहरियामध्ये पण सुंदर साडी आहे. छान नेव्ही ब्ल्यू कलर आहे. ह्या पावसाळ्याच्या हिशोबाने चांगल्या आहे साड्या. पावसाळ्यामध्ये चिकचिक होते ना, सुकायच्या हिशोबाने एकदम छान आहे. आता दोन तीन दिवस सगळीकडे पाऊस होता, मुंबई, पुणे, नाशिक सगळीकडे बऱ्यापैकी चांगला पाऊस होता. मग हे असं जास्ती पाऊस वगैरे राहिला की मग त्या याच्यामध्ये आपले कपडे सुकत नाही, तर ह्या अशा लाईट वेट साड्या सुकायला पटकन सुकतात. हे पहा सुंदर असा हा बॉटल ग्रीन कलर येणार आहे, बॉटल ग्रीन कलर. हे पहा त्याच्यानंतर ही प्रिंट पण खूप सुंदर आहे. छान असं याच्यावर गुलाबाच्या फुलांचं काम केलेलं आहे. हे गुलाबाचे फुलं त्याला हायलाईट करत आहे. त्याच्यावर हे छान असं चमकतंय ना, थोडंसं ग्लेज आहे पहा फॅब्रिकला, फॅब्रिकला नाही त्या फ्लावर्सला थोडीशी अशी ग्लेज दिलेली आहे. सुंदर असं हे काम केलेलं आहे आणि याला विथ ब्लाऊज पीस येणार आहे. ही पण विथ ब्लाऊज पीस येणार आहे. ब्लाऊज पीस कसं आहे, ठीक आहे, आपण ओपनच करूया. साडेतीनशे रुपयामध्ये एक, साडेतीनशेमध्ये एक आणि हजारमध्ये तीन. साडेतीनशेला एक साडी येणार आहे, हजार रुपयाला तीन साड्या येणार आहे. छान कलेक्शन असणार आहे, त्याच्यामुळे बोला कोणतीही प्रिंट तुम्ही घेऊ शकता. हे पहा सुंदर असं आणि याला प्लेन लाइनिंगचं ब्लाऊज पीस आलेलं आहे. याला पण प्लेन लाइनिंगचं असं छान ब्लाऊज पीस आलेलं आहे. ज्याला जी प्रिंट आवडेल त्यांनी ती प्रिंट बुक करायची. कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे. हे पहा चिंतामणी कलरवर हे फ्लावर्स एकदम उठून दिसत आहे. थ्री फिफ्टीला एक, थाउजंड रुपीजला तीन. ज्याला जी साडी आवडेल त्या साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. हे पहा सुंदर असा हा येलो कलर, सुंदर येलो कलर. हे पहा कलर सर्व सुंदर आहे, सर्व कलर सुंदर असणार आहे.
रेड कलर, छान असा फ्रेश रेड कलर आहे. फ्लावर्स त्याच्यावर एकदम हायलाइट्स होत आहे. त्यानंतर हा पिंक कलर आहे, हा हा पिंक कलर आहे, राणी पिंक कलर. त्याच्यानंतर ही बांधणीची डिझाईन येणार आहे. बांधणीची डिझाईन पण सुंदर आहे. त्याला छोटीशी बॉर्डर पण दिलेली आहे. सुंदर अशी ही बॉर्डर दिलेली आहे साडीला. कपडा क्वालिटी चांगली येणार आहे. हे बांधणीमध्ये ब्लाऊज पीस जाणार आहे. छान असं हे बांधणीमध्ये ब्लाऊज पीस जाणार आहे आणि ऑल ओव्हर साडीला बारीक बांधणीची डिझाईन येणार आहे. लांबी रुंदीला प्रॉपर साडी असणार आहे. हे पहा, ही छोटीशी अशी नाजूकशी लेस येणार आहे साडीला, नाजूक लेस येणार आहे. साडेतीनशे रुपयामध्ये काय आहे, सुंदर फॅब्रिक आहे. साडेतीनशेमध्ये प्राईसच्या अकॉर्डिंग छान आहे. मम्मीला बरोबर हाच टाईम असतो. हे पहा, त्याच्यानंतर रेड कलर येणार आहे. छान हा रेड कलर येणार आहे.
काय पाहिजे तुम्हाला?
हे पहा, सुंदर असा हा मरून कलर आहे, डार्क मरून कलर आहे.
वर्कचं ब्लाऊज आहे. वर्कचं ब्लाऊज फक्त आणि प्लेन साड्या.
त्याच्यावर व्हाईट बांधणीचं काम केलेलं आहे. खालच्या प्लेन साड्या
वर्कचं ब्लाऊज.
वरचं नाही. हे पहा, नेव्ही ब्ल्यू कलर, त्याच्यावरती हे व्हाईट जे बांधणीचं काम आहे हे खूप सुंदर दिसत आहे, हायलाइट करत आहे. त्याच्यानंतर व्हाईट मध्ये येणार आहे. कोणतीही साडी घेऊ शकता तुम्ही, कोणत्याही तीन साड्या घेऊ शकता. स्क्रीनला डबल टॅप करा मैत्रिणींनो. हे पहा, सुंदर असा हा व्हाईट कलरमध्ये येणार आहे. साडेतीनशेला एक आणि हजार रुपयाला तीन जाणार आहे. एका पार्सलमध्ये तीन साड्या आरामात येतात. हे साडीला सेल्फ काम केलेलं आहे. हे जे ग्लेज आहे चमकतंय, हे साडीमध्ये सेल्फ आहे, कुठली चमकी वगैरे केलेली नाहीये.
आणि ब्लाऊज पीस पण छान येणार आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे असा. हे पहा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे. छोटीशी नाजूकशी बॉर्डर येणार आहे आणि चांगला आहे फॅब्रिक, म्हणजे तुम्ही स्टिच करू शकता असा आहे. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. हे पहा, grey colour, white colour, blue colour असे तीन कलर्स कॉम्बिनेशन आहे. हे जे चमकत आहे हे साडीला ग्लेज वगैरे नाही, तर हे इंटरनल काम केलेलं आहे. ओके, इंटरनल काम केलेलं आहे. त्याच्यानंतर हा कलर येणार आहे, हा डार्क चॉकलेटी कलर, थोडासा हा ऑनियन कलर आणि व्हाईट कलर असं तीन शेडमध्ये साडी जाणार आहे. त्याच्यानंतर सुंदर असा हा रेड कलर, रेड कलरला क्रीम कलरचं कॉम्बिनेशन आहे. काय द्या ना. <laughs> हे पहा, सुंदर कलेक्शन आहे. एक साडी घेतली तर साडेतीनशे रुपयाला जाणार आहे आणि तीन साड्या घेतल्या तर हजारमध्ये तीन साड्या मिळून जाणार आहे मैत्रिणींनो. देण्या घेण्यासाठी सुंदर साड्या आहेत, स्वतःला वेअर करायलाही छान आहे. हे पहा, ही लाइनिंग, लाइनिंगमध्ये त्याला असा मटका दिलेला आहे. हे पहा, मटका, सुंदर असा हा मटका दिलेला आहे. साडीला लांबी रुंदी प्रॉपर असणार आहे. असं नाही का कमी किमतीची साडी आहे मग लांबी रुंदी कमी आहे. त्यांना काय पाहिजे काय? हे पहा, ही बॉर्डरला लाइनिंग आलेले आहे अशा तीन. त्याच्यानंतर छान अशी ही लेहरिया आहे, त्याच्यामध्ये छान मटका दिलेला आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस, हे पहा, सुंदर असा हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस जाणार आहे. अतिशय सुंदर साड्या आहे मैत्रिणींनो ह्या. साडेतीनशे रुपयाला एक आणि हजार रुपयाला तीन साड्या जाणार आहे. कोणती पण तीन साड्या घेऊ शकता, असं नाही की एकाच पॅटर्नच्या तीन घेतल्या पाहिजे.
दाखवावा आम्हाला.
जी पॅटर्न आवडेल ती पॅटर्न तुम्ही घेऊ शकता.
काय नेमकं या.
हे पहा, सुंदर असा हा ऑरेंज कलर, नवरात्रामध्ये वेअरिंगला पण खूप छान आहे.
मला चार साड्या घ्यायच्या.
सुंदर असा हा ऑरेंज कलर.
ते साडेसहाशे नाहीच आहे. त्याच्यापेक्षा कमी रेट.
हे पहा, छान असा रेड कलर, सुंदर असा हा रेड कलर असणार आहे.
कमी रेटच्या साडेतीनशे
हे पहा, छान येलो कलर, किती सुंदर आहे हा येलो कलर, सुंदर दिसतोय ना. वेअर केल्यानंतर पण छानच दिसणार आहे.
काठपदर नाही ना साडी
प्राइसच्या अकॉर्डिंग खूप सुंदर असणार आहे मैत्रिणींनो. हजार रुपयाला तीन कोणत्या पण घेऊ शकता.
छान असा हा राणी कलर येणार आहे. सुंदर असा राणी कलर. त्याला ही जी बॉर्डर आहे ह्या बॉर्डरनी साडीचा लुक पूर्णपणे चेंज होतोय. अट्रॅक्टिव्ह साडी दिसते. कमी कॉस्टमध्ये स्वस्तात मस्त साड्या आहे ह्या. त्याच्यानंतर हे पहा, ही एक छान डिझाईन आहे. बॉर्डर अशी व्हाईट बेसमध्ये जाणार आहे. मध्ये एकच कलर टोन आणि प्लस अशी छोटीशी बांधणीची डिझाईन येणार आहे. छोटीशी बांधणीची डिझाईन येणार आहे. नवीन जे व्ह्युअर्स असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हे बघा, सुंदर असा हा पॅटर्न असणार आहे. स्क्रीनला डबल टॅप करायचे मैत्रिणींनो. आजचं कलेक्शन अगदी लो प्राईसचं आहे, स्वस्तात मस्त असं कलेक्शन आहे. लांबीला लांबी रुंदीला प्रॉपर साड्या असणार आहे. With blouse piece, with blouse piece. छान असा हा मेहंदी कलर येणार आहे. साडेतीनशे रुपयाला एक आणि हजार रुपयाला तीन. बऱ्याच जणांकडे आता गौरी गणपतीमध्ये हे असतं ना आपलं सवाशीन वगैरे बोलवतात जेवणाला वगैरे, त्यावेळेला पण ह्या आपण तेव्हा गिफ्ट करू शकतो. हे पहा, छान राणी कलर आहे. राणी कलर, राणी कलरला व्हाईट कलरची बॉर्डर असणार आहे.
आता घेऊन आता दाखवलं.
सुंदर असा हा मोरपंखी कलर, छान मोरपंखी कलर आहे हा. ही पाहिजे का तुम्हाला? ही पाहिजे
नाही नाही प्लेन
चारशे सत्तर.
नाही, ते दुसऱ्या साड्या, दुसऱ्या साड्या.
नाही नाही,
झाले ना आजचे पॅटर्न?
हां.
हां, चला मैत्रिणींनो, आज मला एवढंच फक्त हे ज्या साडेतीनशे रुपयाला एक आणि हजार रुपयाला तीन, कोणत्याही तुम्ही तीन प्रिंट चॉईस करू शकता. हजार रुपयामध्ये तीन साड्या तुम्हाला मिळणार आहे आणि सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. ही कपडा क्वालिटी चांगली आहे, प्राईसच्या अकॉर्डिंग चांगली आहे. तर तुम्ही याचं कोणाला गिफ्ट वगैरे करायचं असेल, काय करायचं असेल तर या साड्यांचा विचार नक्की करू शकता. एका पार्सलमध्ये तीन साड्या आरामात येऊन जातील तुम्हाला. छान कलेक्शन कसं वाटलं तर कमेंट्स करून सांगा मला. आजच्या साड्या कशा वाटल्या कमेंट्स करून सांगा.
व्हाईट पण छान. आता जे दाखवलं ना सगळे एक एक पॅटर्न इथे ठेवून द्या.
आजचा लाईव्ह आपण आज स्वीट अँड शॉर्ट छोटासाच लाईव्ह घेतला. आज गर्दी पण होती, प्लस लाईट पण नव्हती, असे हे दोन्ही तिन्ही गोष्टी झाल्या, त्याच्यामुळे आजचा लाईव्ह आपण इथेच थांबवू. उद्या परत असंच सुंदर कलेक्शन घेऊन भेटूया. ओके, धन्यवाद.
ती व्हाईट दाखवली, आता दाखवलेली नाही घडीच.